देशाच्या सर्वोच्च न्यायालयात म्हणजेच सुप्रीम कोर्टात धक्कादायक बातमी समोर आली आहे. भारताचे सरन्यायाधीश म्हणजेच Chief Justice of India Bhushan Gavai यांच्या दिशेने एका वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. ही घटना घडली सोमवारी 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी सुमारे 11 वाजून 35 मिनिटांनी. कोर्ट क्रमांक 1 मध्ये तेव्हा सुनावणी सुरू होती. अचानक न्यायालयात गोंधळ उडाला. सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीश Bhushan Gavai, न्यायमूर्ती संजय कौल आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या पीठासमोर नियमित सुनावणी सुरू होती. त्याचवेळी कोर्टात उपस्थित असलेला एक वकील अचानक उठला आणि जोराजोरात ओरडू लागला, "सनातन का अपमान नहीं सहूंगा." सगळे थक्क झाले आणि त्याच क्षणी त्या वकिलाने आपल्या पायातील बूट काढला आणि थेट सरन्यायाधीशांच्या दिशेने फेकला. सुदैवाने तो बूट भूषण गवईपर्यंत पोहोचला नाही. कोर्टातील सुरक्षा रक्षकांनी तात्काळ हस्तक्षेप करून त्या वकिलांना पकडलं गेलं आणि बाहेर ओढत नेलं. त्यावेळी कोर्टात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. काही क्षणासाठी सुनावणी स्थगित करण्यात आली. न्यायमूर्तींनी शांत राखण्याचे आवाहन केलं. नंतर पुन्हा कामकाज सुरू करण्यात आलं. सदर वकिलांचं नाव राकेश किशोर आहे. त्यांचं वय अंदाजे 71-72 वर्षाचे आहे. ते दिल्लीतील मयूर विहार परिसरात राहतात आणि दिल्ली बार काउन्सिलमध्ये नोंदणीकृत वकील आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राकेश किशोर हे दीर्घकाळापासून वकिली करत होते, परंतु मागील काही काळापासून त्यांच्या वर्तनात विचित्र बदल जाणवत होते. काही सरकारी वकिलांनी सांगितलं की अनेकदा कोर्ट परिसरात धार्मिक घोषणाबाजी ते करत असतात आणि स्वतःला सनातन धर्माचा रक्षक म्हणवत असतात. या घटनेनंतर जेव्हा त्यांनी सुरक्षा कर्मचाऱ्यांना बाहेर नेलं, तेव्हा ते अजूनही जोरजोरात ओरडू लागले, "सनातन का अपमान नहीं सहूंगा, अगर जरूरत पड़ी तो जेल में भी मैं जाने के लिए तैयार हूँ." त्यांचं म्हणणं होतं की सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी दिलेल्या एका निर्णयामुळे सनातन धर्माचा अपमान झाला आहे. मात्र हा दावा कोणत्या प्रकरणाशी संबंधित आहे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेनंतर लगेच म्हणजेच भारतातील सर्व वकिलांचा सर्वोच्च व्यवस्थापन संस्थान यांनी कारवाई केली आहे. त्यांनी जाहीर केलं आहे की राकेश किशोर यांचा परवाना तातडीनं सस्पेंड केला जात आहे. बार काउन्सिलचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं आहे, अशा प्रकारची कृती न्यायव्यवस्थेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवते. न्यायालय हे वाद मिटवण्याचं, हिंसा नव्हे तर विवेकाचं स्थान आहे. तसंच त्यांच्या विरोधात शिस्तभंग कारवाई सुरू करण्यात आली आहे. पुढील काही दिवसात त्यांची वकिली कायमस्वरूपी रद्द करण्याचीही विचार केला जात आहे.
या घटनेनंतर अनेकांनी असा प्रश्न उपस्थित केला आहे, इतक्या वरिष्ठ वकिलांनी असा अवैचारिक निर्णय का घेतला? काही वृत्तानुसार राकेश किशोर मानसिकदृष्ट्या व्यवस्थित नाहीये. या घटनेनंतर सुप्रीम कोर्टाच्या प्रशासनाने शांत आणि ठाम भूमिका घेतली. मुख्य न्यायाधीश Bhushan Gavai यांनी या प्रकरणाला न्यायालयाच्या प्रतिष्ठेवर हल्ला म्हणून संबोधलं नाही, तर त्यांनी संयम दाखवला आणि सांगितलं, अशा प्रसंगी आपण विवेक दाखवणं महत्त्वाचं आहे. न्यायव्यवस्थेचा पाया म्हणजे सहिष्णुता आणि संयम. त्यांनी सुरक्षेची पातळी तपासण्याचे आदेश दिले आहेत. आता सुप्रीम कोर्ट परिसरात प्रवेश करताना वकिलांची सुरक्षा तपासणी आणखी कडक करण्यात आली आहे. घटनेनंतर संपूर्ण देशातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहे. सर्व राजकीय पक्ष, समाज घटक आणि वकिलांच्या संघटनेने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. न्यायालयाच्या कारवाई दरम्यान अशी हिंसक कृती करणे ही भारतीय दंडसंहितेच्या IPC अनेक कलमाखाली गुन्हा ठेवतो. सुप्रीम कोर्टात झालेली ही घटना भारतीय लोकशाहीसाठी एक इशारा आहे. ही घटना दाखवते की लोकशाही टिकवायची असेल तर तिला विवेक आणि आदराचं कवच द्यावं लागेल. तर सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी दाखवलेला संयम आणि शांतता ही न्यायव्यवस्थेची खरी ओळख आहे. आता पाहावं लागेल की बार काउन्सिल आणि न्यायालय अशा प्रकारच्या कृतीविरुद्ध किती कठोर पावलं उचलतात, जेणेकरून पुढे कोणालाही असा धाडस करण्याची हिंमत होणार नाही. तर Bhushan Gavai यांच्या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.